एस आर एच्या कार्यशाळेसाठी उपस्थित असलेले आणि आयोजक पवार साहेब, एस आर जे सोमण साहेब, पालांडे मॅडम, स्नेहाताई दुबे, ज्यांनी चांगला पुढाकार घेतला अशा स्नेहाताई आमदार, तरे साहेब, माझे पत्रकार मित्र, इथे उपस्थित असलेले सर्व आर्किटेक्ट, विकासक, झोपड झोपडपट्टीधारक आणि सर्व सन्माननीय नागरिक, अतिशय चांगल्या विषयाला सुरुवात झालेली आहे. चार वर्ष उलटून गेली, वीस दोन हजार वीस साली आयुक्त साहेब तुम्ही आम्हाला केव्हा सांगितलं नाही असं काय, पण आमचंही काम होतं, पण खऱ्या अर्थाने परिवर्तनाला सुरुवात झाली. अतिशय चांगला हा प्रकल्प आहे. अनेक प्रश्न आमच्या स्नेहाताईंनी विचारले. मी पालांडे मॅडमला जवळजवळ पंचवीस वेळा फोन करून विचारलं, पालांडे मॅडमचं जेवढं करतो कौतुक करावं तेवढं थोडं आहे की ते मी जेवढे प्रश्न विचारतात त्याचं उत्तर दिलं आणि आणखीन प्रश्न विचारा, आणखीन तुमच्या मनातला शंका सांगा. आणि तीन चार दिवसामध्ये एवढे प्रश्न त्यांना विचारले की कशा प्रकारे स्कीम करता येईल आणि यशस्वी करता येईल. काय होतं साहेब, वसई विरारमध्ये निवडणुका आल्या की झोपडपट्टीवाल्याला झोप लागत नाही. आणि इथे एक बरं आहे की आउटवर्डसाठी कोणाचा फोनही लागत नाही, तुम्ही सगळ्या परमिशन देणार आहात, त्यामुळे तोही त्रास होणार नाही. बिल्डर जे विकासक येतील त्यांना चांगल्या पद्धतीने हे विकास इथे करायला मिळेल. पण इथे साहेब प्रश्न असा आहे की चार पाच म्हणजे आदिवासी जमीन आहेत, फॉरेस्ट लँड आहेत, प्रायव्हेट लँड आहेत, शासकीय जागा आहेत, मिठागराच्या जागा आहेत, वेटलँड आहेत. अशा प्रकारच्या जागेमध्ये जेव्हा आपण ह्या संदर्भामध्ये सर्वे कराल किंवा आपला सर्वे स्पॉट ठरवाल त्यावेळेला इथे वसईमध्ये, वसई विरार शहर महापालिका क्षेत्रात आणि ग्रामीण भागात आजूबाजूच्या किती ठिकाणी हे यशस्वी होऊ शकतं याचाही आपल्याला अभ्यास करावा लागेल. काय झालं, इथे आपल्याला ज्या पूर्वी झोपड्या होत्या तिथे आता ground plus four illegal load बेरिंगचे building झाले. म्हणजे नालासोपारा बाबुलपाडामध्ये तर तुम्ही नगीनदास पाड्यामध्ये पूर्वीच्या सर्वेमध्ये सर्व चाळी होत्या, गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये तिथे ग्राउंड प्लस फोर बिल्डिंग झाल्या. त्या संदर्भात आपलं काय धोरण असणार आहे? मी पालांडे मॅडमला काल विचारलं, त्या म्हणाले की संयुक्तरित्या आपल्याला ते करता येतं. तर त्या संदर्भात ती क्लिअरिटी जर झाली अधिक तर चांगलं होईल.
असं या निमित्ताने मला सांगायचं आहे. आणि याचे फायदे खरोखर अतिशय चांगले फायदे की नरक यातना आमच्या झोपडीत राहणारे लोक आज नरक नरकात राहण्यासारखं जर तुम्ही बघितलं तर संडासाचं घाण पाणी त्यांच्या दारातून जाते आणि दोन फुटावरती त्यांना जेवायला बसावं लागतं. ॲम्ब्युलन्स तिथे जाण्याचा तर प्रश्नच येत नाही, खेळायला तर मैदानच नाही. अशा अनेक प्रकारे घरात प्रायव्हसीही राहतच नाही. अशा प्रकारे आज या बैठ्या चाली आमच्याकडे आहेत आणि त्यासाठी आमच्या आयुक्तांनी पुढाकार घेतला, आमच्या स्नेहाताईंनी पुढाकार घेतला, तुम्ही त्यासाठी चांगला, तुमचा तर डिपार्टमेंटच आहे पण चांगली साथ देता. पण हे करत असताना वसईमध्ये नालासोपारा विरार महापालिका हे आपल्याला यशस्वी करायचंच आहे. पण आपल्याला ह्याचबरोबर जो क्लस्टर आणि हे हे संयुक्तरित्या आपल्याला करता येतं का, की क्लस्टरचे फायदे, एस आर एचे फायदे, कारण जिथे एस आर ए करता येतं तिथे क्लस्टर करता येतं. की आमची इच्छा अशी, आम्ही नगर आम्ही इथले आमदार म्हणून आमची इच्छा अशी आहे की या वसई विरार शहरातील महापालिका आणि बाजू क्षेत्रातील शंभर टक्के झोपडपट्टीयांना जे राहतात त्यांना त्यांच्या मालकीचं घर मिळावं अशी आमच्या सगळ्यांची प्रामाणिक इच्छा आहे. मग त्यासाठी क्लस्टर मी जे सांगितलं म्हणजे क्लस्टर आणि हे संयुक्त आयुक्त साहेब वापरता येतं का, आपल्याला करता येतं का, तर त्याचाही अभ्यास झाला. जिथे एस आर ए करता येईल असेल तिथे एस आर ए करू, जिथे आपल्याला क्लस्टर करता येत असेल तर क्लस्टर करू. आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये तुमची पाच वर्षाचीच मुदत असते की पाच वर्षात त्यांनी घर बांधलं पाहिजे, घर बांधून ताबा दिला पाहिजे. त्यामुळे हे दोन्ही करतायत का ह्यासाठी आपण जर आम्हाला मार्गदर्शन केलं तर अतिशय चांगलं होईल. आणि आता पोझिशन पाच वर्षात तुम्ही सांगितलं देणार, तीन वर्षात देणार, पण नाही दिलं तर त्याला काय पेनल्टी वगैरे बिल्डरला ठेवणार आहात का, हा विषय आहे. त्याचबरोबर त्यांना राहायला तुम्ही त्याला ट्रान्झिट कॅम्प सांगा, पण ट्रान्झिट कॅम्प असेल किंवा ट्रान्झिट तुम्ही जेव्हा ट्रान्झिट कॅम्प देणार तेव्हा तो लांब आहे, किती लांब आहे त्याप्रमाणे, किंवा भाडं देणार तर भाडं किती असणार त्यांना त्या याच्या भाड्याप्रमाणे त्यांना राहता येईल का, की या नालासोपारा वसई विरारमध्ये जे भाडं चालू आहे त्यामुळे त्यांना राहता त्या भाडं त्यांना परवडेल का, ह्याही गोष्टीचा विचार केला पाहिजे. अडीच लाखाचा जो दोन हजार ते दोन हजार अकरा ह्या दरम्यानच्या झोपड्या त्यांना अडीच लाख रुपये तुम्हाला भरावे लागणार, म्हणजे ते अडीच लाख झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांना कशा प्रकारे ते उभे करणार, त्यासाठी शासक शासनाची कशी काय प्रोव्हिजन आहे की अडीच लाख रुपये त्यांना लोन देणं, त्याचं पंधरा वर्षाचा इन्स्टॉलमेंट ठेवणं, असं काय शासनाचं आहे का, ह्या गोष्टीचा आपण खुलासा केला तर अधिक चांगलं होईल. मी आपल्या आमच्या पवार साहेबांचे, आमच्या स्नेहाताईचे आणि आपले सर्वांचे मनापासून कौतुक करतो. इथे पत्रकारही चांगल्या मोठ्या प्रमाणात आलेले आहेत, विकासकांनी त्यासाठी चांगला इंटरेस्ट घेतलेला आहे. आणि आर्किटेक्टलाही मी विनंती करेन की ह्या स्कीमचा तुम्ही अधिक चांगला अभ्यास करा, कारण आपल्याला वसई विरार महापालिका क्षेत्र हे झोपडपट्टी मुक्त करायचं आहे. जसं टँकर मुक्त होण्याच्या दिशेने चालू आहे, तसं झोपडपट्टी मुक्त, चांगल्या हवेत चांगल्या ठिकाणी सगळ्यांना राहता यावं, ह्यासाठी आपल्या सर्वांची आवश्यकता आहे. विकासकाची आहे, आर्किटेक्टची आहे, अधिकाऱ्याची, त्या अधिकारी त्या दृष्टीने काम करतात. माझ्या पत्रकार मित्राची आहे आणि आपल्या सर्व नागरिकांची आहे. निश्चितपणे मला विश्वास आहे की ज्या तडफेने, ज्या इच्छेने सरकार काम करतं, केंद्र सरकार, राज्य सरकार, आमच्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी आपणही काम करता, निश्चित आपल्याला यश मिळेल असा मला ठाम विश्वास आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून अधिकारी वर्गाचे आभार मानतो, सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.